नमस्कार, मी अ, राव दौंड तालुका रावळ पिंपळगाव या ठिकाणावरनं या बारामती कृषी प्रदर्शन केंद्रात आलेला आहे. अ, तर येथे आल्यानंतर म- मला आहे ना कारला, हा कारला आहे, कारण्याचा प्लॉट आहे महेश कारले.
महेश कारले.
हे महेश कारल्याचा प्लॉट आहे ना अत्यंत अ, चांगल्या अवस्थेत आहे आणि हा हे कारलं आहे ना सेटिंग विटिंगसाठी आहे ना कारलं खूप अ, चांगलं आहे, उत्पन्नही चांगलं भेटतं. व्हायरसचं प्रमाण पण ह्या प्लॉटला कमी आहे आणि सध्या तरी सेटिंगसाठी सेटिंगसाठी कारलं चांगले आहे, ग्रीनरी चांगली आहे प्लॉटवर आणि पूर्णपणे वाढ झालेले ॲक्टिव्ह प्लॉट आहे. सेटिंग सेटिंग झालेलं, फळ झाड चांगले आहे आणि उत्पन्नही चांगले आहे याचे. ज्या शेतकऱ्यांना कारल्यामध्ये चांगले उत्पन्न घ्यायचं आहे त्यांनी महेश महेश हे वाण निवडावे. मी पण माझ्या शेतामध्ये कार लावताना महेश हे वाण निवडणार आहे. शेतकरी बंधू, मी पण लावतो, तुम्ही पण लावा.
नमस्कार सर, मी बोरीवलीवरून अभिषेक पोटे, अ, कृषी प्रदर्शन बारामती येथे प्लॉट बघायला आलो होतो. तर ही महेशी कारल्याची व्हरायटी खूपच भारी वाटली. हे बांधल्याची बांधणी, ह्याची ह्याची सेटिंग आणि जो बुडापासून माल आहे ह्याचा एकसारखापणा आणि अशी इंचा इंचावर ह्याची सेटिंग आहे पूर्ण. ह्याच्यावर बुरी नाही, कोणता डावण्या नाही, रोगाचं कोणतंच म्हणजे अडचण नाही ह्याच्यावर. अ, माल पण भरपूर निघाला असं वाटते, कारण की भरपूर निघाला आहे, खालपासून वरपर्यंत माल आहे, शेंड्यापासून शेंड्यापासून बुडक्यापर्यंत माल आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे एक अ, फळाला काटेरीपणा असल्यामुळं हे ग्राहकाचं लक्षच त्याच्यावर जातं आहे, त्यामुळं मार्केटमध्ये चांगली आहे व्हरायटी. आणि मी पूर्ण प्लॉट फिरून बघितला, कुठेही व्हायरसचं प्रमाण अजिबात जाणवत नाही. आणि ज्या शेतकऱ्यांना कारल्यामध्ये भरघोस उत्पन्न घ्यायचे किंवा कारले पाहिजे पाहिजे असेल तर महेश कारले लागवड करावी. आणि मीही अ, कारलं लागवड लागवड करायची असेल तर महेश कारलं हीच व्हरायटी निवडणार आहे. मी लावतोय, तुम्ही पण लावा, सगळ्यांनीच लावूया महेश कारले.